नमस्कार मंडळी, हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक कामाचा महत्त्वाचा उपयोगी व्हिडिओ घेऊन. तर मंडळी, तुम्हाला अंदाज आलाच असेल ही मिक्सर पाहून. तर मंडळी, आज आपण ना या व्हिडिओमध्ये मिक्सर अगदी नव्यासारखा चकाचक साफ करण्याची एक योग्य पद्धत पाहणार आहोत. कितीही जुने डाग असतील ना मिक्सरला तर ते सहज निघून जातील. आपण घरामध्ये मसाला वाटण करतो किंवा त्याचे काही ओघळ येतात बघा खाली, ते देखील डाग पडतात. काही वेळेस कामामुळे लवकर काही मिक्सरकडे लक्ष जात नाही, त्यावेळीसुद्धा म्हणाल तर या मिक्सरला डाग पडतात, मग ते लवकर काही निघत नाही. चला तर कितीही जुने डाग असतील ना तर आपण या पद्धतीने साफ करू शकतो. मिक्सर साफ करण्याआधी मिक्सरचा जो उघडा भाग आहे, जिथे कुठे मिक्सरचे बघा ओपन बाजू असेल किंवा अशी छिद्र असतील ना, जिथे वाटते की तुम्हाला यामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे, तर त्या ठिकाणी सर्वात आधी आपण प्लास्टिकचा टेप लावून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने, जेणेकरून आपले मिक्सर खराब होणार नाही. तर या पद्धतीने जिथे कुठे उघडी बाजू असेल ना तिथे आपण असा हा चिकट टेप लावून घेतलेला आहे बघा. आता त्यानंतर बघा हे असे सुकलेले लिंब आपण टाकून देतो. तर अगदी चांगले लिंब न वापरता अशा प्रकारचे जे सुकलेले लिंब आहेत ना यामध्ये भरपूर असा रस असतो, तर याच लिंबाचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी इथं बघा सर्व जे काही लिंब आहेत ना त्याचा रस काढून मी इथं घेणार आहे. तर म्हणाल तर इथं बघू शकता फक्त एक लिंबू मी इथं चिरून घेतलेला आहे, त्याचा संपूर्ण असा रस मी इथं काढून घेतलेला आहे. आता जर तुमचे मिक्सर जास्त खराब असतील तर तुम्ही इथं लिंबू अजून एक ते दोन घेऊ शकता, प्रमाण वाढवू शकता. संपूर्ण लिंबाचा रस मी इथं एका गाळणीने असा गाळून घेतलेला आहे बघा. एका वाटीमध्ये हा लिंबाचा रस मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर म्हणा तर याच्यामध्ये जो काही घरामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरतो ना तो इथं मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि घरामध्ये जो काही तुम्ही हँडवॉश वापरत असाल तो तिथं घ्यायचा आहे. आता जर नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकला तरीही चालेल. घरातच आपल्या दात घासायचा एखादा ब्रश असेल ना निकामी, जो आपण टाकून देतो वापरत नसेल, असा तर एखादा छोटासा ब्रश घ्यायचा आहे बघा. त्या ब्रश काय करायचा आहे की वाटीमध्ये आपण जे पाणी तयार केलेलं आहे किंवा जे मिश्रण तयार केलं आहे ह्यामध्ये हा ब्रश बुडवून घ्यायचा आणि मिक्सरला बघा असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं घासून घ्यायचं आहे. काय होतं नाही की लिंबामध्ये एक सायट्रिक ॲसिड असतं, त्यामुळे ॲसिड हे चांगलं साफ स्वच्छ करण्याचं काम करता. बघू शकता अगदी पाणी टाकल्यावरती मिक्सर पहिला मिक्सर पाहू शकता किती खराब होता, त्यावरती किती जुने डाग होते. आणि बघा यावरती हे पाणी फिरवल्यानंतर ब्रशच्या साहाय्याने थोडंसं घासून घेतल्यानंतर बघा याचे डाग देखील अगदी सहज निघलेले आहे बघा या पद्धतीने. आणि काय करायचं, एक सुती कपडा जवळ घ्यायचा आहे.
आणि लगेच आपण हे डाग असे पुसून काढायचे आहे. म्हणजे आपण जे ब्रशने घासून घेत आहोत हे पाणी किंवा हे ओघळणा जास्त खाली येणार नाहीत आणि याचे देखील डाग पडणार नाहीत. तर या पद्धतीने बघू शकता लगेचच असे मिक्सरचे डाग स्वच्छ झालेले आहे बघा. फक्त दोन ते तीन मिनटं लागलेले आहेत, जास्त काही वेळ देखील लागलेला नाहीये. आणि किती जुने डाग होते हे तर तुम्ही पाहिलेच असतील, खूप काही काळे डागसुद्धा होते. आता जो काही असा मधला भाग आहे मिक्सरचा जिथे आपण हे करू शकत नाही तर तिथं अशा प्रकारे एक कापड टाकून अशा प्रकारे तिथं देखील स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी इथं मिक्सरची वायर पिन देखील स्वच्छ करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. तर संपूर्ण असे हे मिक्सर अगदी नव्यासारखे चकाचक आपले साफ झालेले आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी महत्त्वाचा आणि उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलवर तु तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलवरती पुन्हा भेटूया.